जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर A P M सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक नऊ हजार सातशे पंचवीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे दोन हजार दोनशे पंधरा पिशवी ही चारशे तीस ते चारशे एक्कावन्न रुपयाने दोन हजार दोनशे पंधरा पिशवी विकली गेली. तर एक नंबर कांदे सुपर चारशे ते चारशे वीस रुपये, सुपर मीडियम कांदे तीनशे सत्तर ते चारशे रुपये, गोलटागोलटी कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे पन्नास रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे पन्नास दोनशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. मंचर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.